इथले साहेब लोक नाही करा.
दादा, ही पूल इथून माणूस गेलेला आहे.
तीन विषय आहेत. पहिला विषय म्हणजे काय की आज तुम्ही जे म्हणताय तसं नुकसान जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणात झालंय. आपल्या आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी काही गोष्टी स्पष्ट सांगितल्यात आणि एक पुढच्या 2-4 दिवसात अजून सांगतील. महाजन साहेब स्वतः इथे आलेत, भूमपरांड्यामध्ये त्यांनी सगळं बघितलंय. आणि तुम्ही जे म्हणताय आपण तीन पद्धतीने मदत करायची म्हणतोय. पहिलं म्हणजे हे जे 8,000-8,500 आहे त्याच्यात नक्की फरक पडेल, ते वाढेल. ते काय असते, मदत आहे, अनुदान आहे, हा एक भाग आहे. आपली नुकसान भरपाई कशातनं मिळते? पीक विम्यात. पीक विमा आता एकदम सोपं ठेवलंय. पीक कापणी प्रयोग करणार आहेत, एका मंडळात एका पिकाचे 12, आणि हे काय शून्यच येईल ना. सगळं यंत्रणा मदत करेल आणि खरी मदत आपल्याला जी मिळणार आहे, पैसे मिळणार आहेत, ते विम्याच्या नुकसान भरपाईमधून मिळणार आहे. तर काळजी करू नका. जमीन खरडून ज्यांची गेली आहे त्याचे पंचनामे वेगळे करायचे.
काय होतंय, ते तेरणा नदीला पाणी आलं का अख्ख्या 2 एकर मध्ये पाणी येतं.
100% नुकसान पकडलं जाईल.
मुख्यमंत्री एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका.
आमचं म्हणणं तेच आहे.
तलाठी बोलतो.
आमची तर काढायला लागली सोयाबीनच्या
पण नदीकाठच्या लोकांनी सेपरेट अशी काहीतरी मदत पाहिजे.
हो, बरोबर आहे. 100% नुकसान भरपाई देऊ आपण त्याला.
दादा, दादा,
सीएम साहेब येणार आहे, ते लहान झाल्यानंतर आपण गेलो चुकीचं होतं.
अजून पाणी वाहत.
दादा, आमचं म्हणणं आहे इतरापेक्षा ह्या रोड धरून खाल्ल्या लोकांना मदत जास्त.
नाही, नाही, एक मिनिट, एक मिनिट, एक सेकंड. तुम्ही जे म्हणताय ना, जर कोणाची जमीन खरडून गेली असेल, ऐकून घ्या, जमीन खरडून गेली त्याबद्दल वेगळा विचार करतायत महाजन साहेब.
गेलं आडवं झालं ते.
आता बोलणार आहेत सीएम साहेबांना, आम्ही सर्वच बोलणार आहोत. वेगळी मदत मिळेल असं बघू आपण.
पण 3 वर्ष पुन्हा मिळणार नाही.
नाही, त्याचा काही संबंध नाही. ते दुरुस्त करू आपण.
बारकी शेतकऱ्याची
हो.
काय अवस्था बेकार आहे.
आम्हाला वाढीव द्यावा.
काळजी करू नका.
पेरणी करताचे क्षेत्राला वाढवून द्यावा आता.
आज लेकरांची शिक्षण करायची कशी हा मोठा प्रश्न आहे.
खाली खाली खाली.
आहे ते विचाराधीन आहे. पुनर्गठन, कर्ज, दोन्ही तिन्ही गोष्टी.
100 वर्षात एवढं मोठं नुकसान आणि एवढा मोठा पूर यावेळेला आलेला आहे. चांगला निर्णय होईल.
आज तुम्हाला माहिती असेल, जवळजवळ सगळे मंत्री महोदय मराठवाड्यात आहेत.
दादा, तुम्ही दखल तुमच्याशिवाय कोण दखल घेत नाही दादा आमच्या गावाला, ही बी आम्हाला
सीएम साहेब आहेत, दोन्ही डीसीएम साहेब आहेत. तुम्ही काही काळजी करू नका, सगळ्यांचाच आहे विषय हा.
हा, पण इथं काय दादा,
आता योगायोगाने महाजन साहेब आलेत म्हणून एक चांगली गोष्ट आहे.
नाही, काळजी करू नका.
पण आता तुमच्याशिवाय कोण आहे आम्हाला?
फक्त आता विनंती आहे की इथे जे आलोय, इथे चर्चा झाली, इतर गावात सांगा, ते बाकीचे म्हणतील आमच्याकडे नाही आले. सगळीकडे जाणं शक्य नाही.
तिकडे दादा, 5 मिनिट.
काय नाही ते आपण.